तर चला मित्रांनो मित्रांनो प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचा. तर नवीन आपली व्हिडिओ येते ते गुढीपाडवा आहे आज आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज आपण व्हिडिओ तयार केलेली आहे छोटीशी. तर नक्कीच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा सण गुढीपाडवाचा केला जातो. तर आजचा गुढीपाडवा आहे, तर कशी घुड उभी करायची कुठल्या पद्धतीत, तर हे तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मी पोहोचवण्याचा माझा एक प्रयत्न आहे. तर नक्कीच मित्रांनो व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज गुढीपाडवा आहे, सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आज सण गुढीपाडवा केला जातो. तर नक्कीच मित्रांनो आज गावामध्ये आपल्या श्रीवर्धन तालुक्यामध्ये निगडीकाठी गाव आहे, तर तिथं गुढीपाडवा एक घुड उभवण्याची एक पद्धत आहे, रिवाज आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राचा एक तो रिवाज आहे. तर आपण वर्षानुवर्षे या ठिकाणी पार पाडत असतो. तर नक्कीच आता घुड उभी आपली झालेली आहे, सर्व काय पूजा आपली केलेली आहे गुढीची. तर तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो मित्रांनो, नक्कीच पहा. तर आज गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जे नातेवाईक असेल, शेजारी असेल, मित्रमंडळी असते, सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून.
मित्रांनो बघा, रांगोळीमध्ये पण रांगोळीने पण घूड तयार केलेली आहे. अत्यंत सुंदर रांगोळी काढलेली आहे. सुंदरच, तारीफ करावी तेवढी कमी आहे. छान. तर सातनाक पण आलेले आहेत गुढीपाडव्यासाठी.
घर आहे.
हो, आता राहायचं आता कातडी करीत नाही.
मग मग
आता कोण राहतं? सगळ्यांना
होय.
माझं काय वाढवलं.
मांजर आहे, गाभण आहे वाटते.